येवला मराठी पत्रकार संघाची वार्षिक सर्वसाधारण बैठक तेरा जुलै रोजी येवल्यातील शासकीय विश्रामगृह येथे पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी येवला मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष रवींद्र करमासे हे होते. यावेळी जिल्हा कार्यकारिणी सदस्य लालाभाऊ कुडके, लक्ष्मण घुगे, संतोष विंचू, राजेंद्र शेलार, मनोज पटेल, प्रमोद पाटील, राजाभाऊ परदेशी आदी पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये पत्रकार संघाच्या विविध समस्यांविषयी चर्चा केली. यामध्ये पत्रकार संघाच्या सदस्यांचा विमा काढण्याचा विषय राजेंद्र शेलार यांनी मांडला. यावर सर्वांनी होकार देत सहमती दर्शवली. पत्रकार संघाच्या सदस्यांना तो देण्यात यावा या संदर्भातही चर्चा झाली. यावर सुदर्शन खिल्लारी यांनी I card देण्याचं जाहीर केलं. पत्रकार संघाच्या सदस्य संघाचे रजिस्ट्रेशन झाल्याचंही या बैठकीत जाहीर करण्यात आलं. यावेळी पत्रकार संघाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.